तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद शहरामध्ये भाजप उमेदवारांची प्रचार झंकार सुरू. जळगाव जामोद नगर परिषद निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने अधिकृत उमेदवारांची घोषणा केली असून प्रचाराला सुरुवात झाली आहे. पक्षाच्या काम बोलतंय या घोषवाक्यासह उमेदवारांनी मतदारांशी संवाद साधण्यास प्रारंभ केला आहे. नगराध्यक्ष पदाचे अधिकृत उमेदवार दांडगे गणेश रामेश्वर. नगर विकास, मूलभूत सुविधा, पायाभूत कामे आणि प्रभागाच्या सर्वांगीण प्रगतीचा संकल्प त्यांनी मतदारांपुढे मांडला आहे. नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार अ. नरसेकर आशाबाई शरदराव, ब. खान शिरीन खानम शाकीर खान, क. मानसकर सुलभा गजानन. तिन्ही उमेदवारांनी प्रभागातील मूलभूत समस्या, पाणीपुरवठा, स्वच्छता, महिला सुरक्षेसह स्थानिक प्रश्न सोडवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. मतदानाची माहिती. दिनांक 2 डिसेंबर 2025. वेळ सकाळी 7 वाजून 30 मिनिटे ते सायंकाळी 5 वाजून 30 मिनिटापर्यंत. भाजप कार्यकर्त्यांनी मतदारांना मोठ्या संख्येने मतदानासाठी आवाहन केले असून प्रभागात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.